वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी बजाज कंपनीनं ई पॅसेंजर आणि ई कार्गो रिक्षाची निर्मिती केली आहे. कोल्हापुरातील कदम बजाजमध्ये या रिक्षा दाखल झाल्यात, अशी माहिती सुरेश कुट्टन आणि निलेश कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. वाहनांचं वाढतं प्रदूषण पर्यावरणासाठी घातक आहे. दुसरीकडे वाहनांच्या संख्येत प्रचंड वाढ होत असून कार्बनचं उत्सर्जन वाढतंय. अशावेळी पर्यावरण संवर्धनासाठी इलेक्ट्रिक वाहनं सर्वोत्तम पर्याय आहेत. बजाज कंपनीनं ई पॅसेंजर आणि ई कार्गो रिक्षांची निर्मिती केली असून या रिक्षा बाजारात आल्या आहेत. कोल्हापुरातील उद्यमनगर इथल्या कदम बजाज शोरूममध्ये या ई रिक्षा उपलब्ध आहेत. ई पॅसेंजर रिक्षा एका चार्जिंगमध्ये 178 किलोमीटर चालते, तर मालवाहू रिक्षा 180 किलोमीटर चालते. एका चार्जसाठी केवळ 50 रुपये खर्च येतो. पेट्रोल किंवा डिझेलच्या तुलनेत ही रिक्षा सर्वांना परवडणारी आहे. 5 वर्षाची वॉरंटी असलेल्या या रिक्षांना 73,000 रुपयांची शासकीय सबसिडी मिळणार असल्याचं अजय प्रताप यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला विशाल जैन, नितेश भाटिया उपस्थित होते.